जुळे सोलापुरातील सर विश्वेश्वरय्या हौसिंग सोसायटी मधील रहिवासी विश्वनाथ आप्पाराव कांबळे यांचं बुधवारी वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी ते पंच्याऐंशी वर्षांचे होते.
विश्वेश्वरय्या हौसिंग सोसायटी जुळे सोलापूरमधील रहिवासी विश्वनाथ आप्पाराव कांबळे वय पंच्याऐंशी यांचं बुधवारी तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वृद्धापकाळानं निधन झालं. वन विभागातून रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सेवानिवृत्त झाले. त्यांनी सातारा, पिलीव, नातेपुते, नान्नज, वडाळा, बार्शी व सोलापूर इथं आपली सेवा बजावली. विश्वनाथ कांबळे विपश्यना साधक म्हणून सुपरिचित होते. त्यांनी आकाशवाणी सोलापूर केंद्रावरून देखील विचारपुष्प कार्यक्रमात विपश्यनाविषयी विवेचन केलं होतं. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, मुलगी, नातू, नात, परतोंडे असा परिवार आहे. आकाशवाणी सोलापूर केंद्रातील नैमित्तिक निवेदक राजेंद्रकुमार कांबळे यांचे ते वडील होते.